नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्मर I D काढण्याचे काम वेगाने सुरू आहे. तर फार्मर I D काढताना जवळपास चाळीस टक्के शेतकऱ्यांना farmer I D Aadhaar verify आणि मोबाईल व्हेरीफाय, त्याचप्रमाणे त्यानंतर त्यामध्ये ॲड्रेस टाकताना तालुका दाखवत नाही, गाव दाखवत नाही, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत. अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम मध्ये शेवटीने ई सिग्नेचर असते, ई साईन असते, त्या ठिकाणी खूप साऱ्या लोकांचे फॉर्म अडकले जातात. आपल्याकडे आपल्या सी एस सेंटरमध्ये ऑनलाईन जेवढे फॉर्म भरले आहेत त्यामध्ये आपण जवळपास चाळीस टक्के लोकांना हा प्रॉब्लेम आलेला आहे. तर यावर काय उपाय आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर आपल्याला कोणत्याही शेतकऱ्यांना जर आमच्याकडून घर बसल्या फार्मर I D काढून घ्यायचा असेल तर या ठिकाणी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही आपले डिटेल पाठवू शकता. घर बसल्या तुम्हाला कोणत्याही ठिकाणी न जाता, बाहेर न पडता घर बसल्या तुम्हाला फार्मर I D काढून भेटेल. फार्मर I D काढल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपवर त्याचे प्रिंट पाठवण्यात येईल, पीडीएफ पाठवण्यात येईल. पीडीएफ पाठवल्यानंतर तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे. फ्री सर्व्हिस नाहीये, यामध्ये आपल्याला पेमेंट करायचं आहे, नंतरच आपल्याला पीडीएफ पाठवली जाईल, नंतरच आपल्याला पेमेंट करायचं आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे. जर कुणाला आपल्याला घर बसल्या फार्मर I D काढायचा असेल तर आपले ऑल महाराष्ट्रात ऑनलाईन घर बसल्या सर्व सेवा अवेलेबल आहेत. तर <clears throat> जेव्हा आपण फॉर्म भरायला जातो तो चाळीस टक्के लोकांना आधार व्हेरीफाईड आणि मोबाईल व्हेरीफाईड असा प्रॉब्लेम येत आहेत. तर हा प्रॉब्लेम कधीपर्यंत राहणार नाही, जोपर्यंत साईट अपडेट होत नाहीत. आता आपण साईटच्या जे संपर्क संपर्क हेल्पलाईन असतात किंवा संपर्क कॉन्टॅक्ट नंबर असतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून याविषयी विचारपूस केलेली आहे. तर त्यांच्याकडून आपल्याला डिटेलमध्येच आहे माहिती भेटलेली आहे की जवळपास पंचवीस फेब्रुवारी नंतर ही साईट अपडेट होईल. यामध्ये एडिटचं ऑप्शन ऍड होणार आहे. एडिटचं ऑप्शन ऍड झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा फॉर्म हा एडिट करण्यात येणार आहे. तर हा फॉर्म तुमचा का दाखवत आहे, तर जे पीएम किसानचे धारक आहेत, ज्यांनी पीएम किसानचा फॉर्म भरलेला आहे किंवा अर्धवट फॉर्म भरलेला आहे, त्या ठिकाणी त्यांचा डाटा जो मर्ज झालेला आहे तो डाटा या ठिकाणी ऑटोमॅटिकली स्कॅन होत आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांचा डाटा ऑटोमॅटिक स्कॅन या साईटवर होत आहे, तो प्रॉब्लेम येत असल्यामुळे आणि या ठिकाणी एडिटचं ऑप्शन नसल्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. तर या साईटवर खूप सारे ग्लिच आहेत, जेणेकरून खूप सारे एरर येत आहेत. आता खाली जर तुम्ही सेव्ह ॲप ड्राफ्टमध्ये जर फाईल केली तर ती फाईल पण तुम्हाला बारा तास एडिट करता येत नाही किंवा तो फॉर्म पण बारा तास भरता येत नाही. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयी माहिती घेतली होती की जर तुमचा फॉर्म शेवटच्या स्टेजला ड्राफ्टमध्ये सेव्ह झाला तर तो फॉर्म तुम्ही बारा नंतर बारा तासानंतर पुन्हा भरू शकता. पण तुमचा फॉर्म जर आधार व्हेरीफाईड आणि मोबाईल व्हेरीफाईड आणि तालुका, गाव वगैरे दाखवत नसेल आणि नेम मिसमॅच हा प्रॉब्लेम येत असेल तर त्या ठिकाणी जोपर्यंत आता पंचवीस फेब्रुवारी आपल्याला साईटच्या हेल्पलाईनवरून माहिती भेटलेली आहे की पंचवीस फेब्रुवारी नंतर ही साईट अपडेट होईल. अपडेट झाल्यानंतर आपल्याला ते एडिटचं ऑप्शन भेटेल. एडिटचं ऑप्शन भेटल्यानंतर सर्व फॉर्म आपण एडिट करू शकतो. मग सर्व प्रकारचे फॉर्म आपण त्या ठिकाणी भरू शकतो. आता यामध्ये ज्या शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्र आहे, असे चार चार जणांचं सामायिक क्षेत्र आहे, तर त्यामध्ये पण सर्वांना फॉर्म घेताना प्रॉब्लेम येत आहे. दोन जणांचं फॉर्म घेत आहे फार्मर आयडी साठी, दोघांचे फॉर्म घेतले जात नाहीत. तर अशा शेतकऱ्यांना पण पंचवीस फेब्रुवारी पर्यंत वाट पाहावी लागेल. नंतर साईट अपडेट झाल्यानंतर तुमचेही फॉर्म भरले जातील. आमच्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्याशी पण कॉन्टॅक्टमध्ये राहा. जेव्हाही अपडेट येईल तेव्हा त्यावेळेस आपल्या चॅनलवर याविषयी एक स्पेशल व्हिडिओ बनवून नक्कीच अपलोड करण्यात येईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहिती आपल्या चॅनलवर रोज अपलोड होत राहते. आपल्याला घर बसल्या जर लाभ घ्यायचा असेल, जर घर बसल्या आपल्याला आपलं फार्मर I D card काढायचं असेल तर नक्की व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. आमच्या संपर्क टीमकडून आपल्याला नक्कीच लवकरात लवकर उत्तर भेटून जाईल. आपल्याला काही मिनिटातच आपला फार्मर I D employment number त्या ठिकाणी जनरेट करून आणि तुम्हाला तो पीडीएफ पण पाठवण्यात येईल. धन्यवाद.